पाणीच पाणी.
इकडे तिकडे पाणीच पाणी.
तर फायनली आम्ही निघालोय सांगवीला. निघालो म्हणजे जवळ जवळ आलोय घरात.
हा.
बघा पाणी, जिकडं तिकडं केळी आणि ऊसच आहे बघा. असा रस्ता आहे हो दामानी.
गाडी जर चिखलात गुतली तर तुम्ही दोघींनी घेऊन यायचं, मी जाणार पुढं.
हा होय, आणि तुम्ही मोकळच होय, व्हिडिओ घेता होय?
हा, मी व्हिडिओ घेतो तुमचा. काय हा, कसे आणताय?
हा का?
मी अँगलने घेतो की बदलून बदलून.
हो ना. हो किती पाणी, केळीच केळी
तिकडे तिकडे.
आणि केळीच्या मधून रस्ता, केळीच्या मधून रस्ता. किती उंच केळी तर
हा, त्या दाखवून दिसा नाही पण
<laughs> दिसतंय की केळी जोई.
केळी केळी उंच असल्यामुळे.
हा, तरीही काहीच नाही, अजून घराकडे लय मोठी आहे.
घरापर्यंत जाऊ तर केळी.
आज माझा दुसरा टाइम आहे जायचा, माझ्यावर आहे ही. <laughs>
ठीक आहे.
ठीक आहे ही इनहिलर, विक्स इनहिलर.
काय
तर आता घरापाशी आलेलो आहे आणि मम्मी निम्यातच उतरली बघा, कारण रस्ता लय खराब आहे बघा. मेन घरापाशी असला राड आहे बघा,
पाणी पाणी हो, सगळीकडलं पाणीच येतं इथं.
सगळीकडे पाणीच आहे. ही बघा, ही आलं घर मामाचं.
वरनच पाणी बघ.
यो जांभळं. आजी हाय बाहेरच. आजी म्हणून मम्मीला नाही आणलं.
क्या क्या ठीक आहे बघ, कसं गा- गारा पाणी.
मामाची गाय आगुर. हो हो का जांभळं. आलो आम्ही.
काय करू?
आला का?
ठीक आहे.
हा मम्मी राहिले घरी.
आणि मग का
धरा हे पिशवी. अय्यो.
काय राहिली मग मी उतरली असेल इथं.
हम्म.
उतरल्या तर
हा.
हो का ही बघा की काय कर
बघ बड्या मामी,
ते काय टाकायला लागली होती डान्स
बघ बड्या मामी.
आलीच
रुपया की त्यांच्याकडनं ते- त्यांनी दिलता रुपया.
का रुपया वय. हयो का करड बांधल्या तर. हे मामाचं घर.
तोंडात काट दिसत नाही, चित्रात लावा.
ओळखू येते का मी?
काय झालं नाही ओळखायला.
होय, स्वयंपाक चालू आहे
हम्म. आता पूजाकडे तू आली म्हणल्यावर.
माझ्याकडेच आहे आता स्वयंपाक. तर बघा मामाचा गोटा. ही मामा, बडे मामा, <laughs> बडे मामी. हाय बोला की.
हाय.
हे बघा शेत.
लय पाऊस झाला रात्री, मरणाचा पाऊस झाला.
आज बी लय
होय,
हा, आणि
पाऊस आहे.
आज बी आहे.
रातून दिवस पाणी हो हो किती साठले हो रानात, तर पाणी तळत झालं होतं.
हो
बघ इकडे तळच आहे पाणी.
हा, तळत झालं होतं पाणी लय, म्हणजे मरणाचा पाऊस झाला.
हो का गुरु सगळ्या जरशाच आहेत.
पाऊस. हा
ते आवळा आहे काय?
हो, आवळा आहे ते.
नाही.
आवळाच आहे ते. आवळा आहे मला माहिती.
आवळा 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 आहे ते.
हो का कसली जांभळं पिकल्यात.
त्याच्या चिक्याची गाडी घेऊन ये.
हा,
चिके बाई ती काय बघते कसा.
धरण चिक्या वा.
ठीक आहे, ठीक आहे.
चिकू हो का?
तुला कधी बैल
हो कसं करतय. <laughs> हे बघा ना कसं करतय, कसं करतय. नको नको सोडायला. हे बघा ह्या देवी इथं आपल्याला देवदेव करायचा आहे पुरणपोळीचा. आणि ही आवळा
वाटाणे पाणी चिखल पाण्याचं किती चांगलं.
आल्या मम्मी. <laughs> आजी म्हणती,
मला सोडून आला नग वाटत.
आजी म्हणती मम्मीला कुठं सोडलं.
तिला म्हणलं एखादा
हा का कसं काय गाड्या जातात बघा पावसाच्या. हे बघा जांभळं किती पिकले तर दिसतात का? हे बघा कसले मोठे तर. तर बघा मी ना जवळ जिंतीहून आल्यापासून आजारी बघा, माझं नरडन घसा आणि डोकं जाम झालंय, त्यामुळं मला काय जास्त बोलायला येणार नाही. आणि आता आले बघा पावसा पाण्याचं इकडंच. तर चला बघू कसं देवदेव होतंय. आणि इकडंच खाली ना नदी बघा, मी ह्याच्या आधी एकदा आलती तेव्हा गेलती इकडं खाली नदीला खेकडं पकडायला. तर बघा इकडं पण फिरलेलो आहे. आधी इथं ना केळी होती तेव्हा आलती मी.
मळापीठाचा चौकोन पण गावातल्या बायांना जावंच लागेल, सांगायला लागेल.
मळा पीठ मळा
पावसा पाण्याच्या काय घरी जायच्या बाया, कुठं जायचे ते तेव्हा?
सांगून ये.
तुला म्हणत मला म्हणत येते.
गेलं सांगा की चला म्हणते.
काय असते घास
हा अरे तसं नाही सांगायला, त्यांना सांगायचं आडावाडीस तरी आपलं उरकल की करते थोडी ठीक आहे.
रात कशी बघते या.
शिजण्यावर
आता शिजते डाळ दोन तीन शिट्यात लगेच.
दोन तीन शिट्यात बघ.
हा तीन शिट्यात शिजते.
पावना किलो डाळ आहे, एक किलो आणले थोडी.
बस झालं, लय झाली आता. मग चार पोळ्या खा वाटते ते कोणाच्या खाय.
काय
कधी कधी होईल
हा हा
होतंय आता हळूहळू.
नाही, हळूहळू शिकायचं, हळूहळू शिकायचं, हळूहळू करा.
त्या सगळे येतं बरं का, पण ते
येते येते करते करते करते
काय सगळे येतं पण काय
करत नाही.
करते हळूहळू. नाही येईन ते शिकवायचं आपण तिला, नाही ते शिकवायचं. बारकीच आहे अजून, लय मोठी नाही.
हा आहे का नाही.
बाय लय अहो अशी मोठी नाही.
शिकवायचं आपण, शिकवायचं तिला. हा
बारकोशी ती बारकी काय म्हणती काल मला सगळे येतं भाकरी चपात्या मग ती राजू तो हिने रात्री ईर्षिनी भाकर केली एक.
हा आ, एक भाकर करून दिली मला तिने खायला रात्री. हा एक भाग आधी लाया तुमच्या बघून त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं.
हे काय आणलंय की लाहायचं करायचं
हा पप्पाच्या आणलं की.
हा
आणलंय करायला.
तर बघा आता माझं काम चालू आहे पोळ्या भाजायचं. आणि इकडे बसली मी चुलीवर पोळ्या भाजत. इकडं मामी इथं लाटून देतात मला. इकडं मम्मीने लाटून आणल्यात बघा, दोन चार होत्या याच्यावर, इथं भाजल्यात बघा अशा. आणि चालू आहे इकडं पोळ्या. तर इकडं केली आमटी आणि ह्याच्या आधी केली भजी, निवद आणि आता पुरणपोळी. इकडे बघा जांभळं ही खातात मस्तपैकी. बघा माझी हालत घामाघूम झाली.
पावसा पाण्याचं उरकायचं पटापटा.
राधे गोष्ट कर नका जमा करा.
तर बघा इथं चालूच आहे पोळ्या बनवणं आणि मी भाजत होती बघा आतमध्ये. तर इकडं ना मम्मीच्या ह्यांची चालू आहे पूजा देवाची, त्यामुळं म्हणलं तू पण पाया पड, त्यामुळे मी चालली आता पाया पडायला. पोळ्या भाजत होती, पोळ्या भाजता भाजता आली पाया पडायला. तर हे आपला घरचा देव आहे बघा, देवी,
ये.
त्या देवीच्या सवासणी
ह्या देवीच्या सवासण्या आहेत बघा. हा तर आता लक्ष्मीचं निवद ही केलंय बघा इथं.
लावा आता हळदी कुंकू वा.
घ्या शूटिंग त्याला.
घे सुद्धा तिने वाहिलेली.
दिसतंय का? चालू आहे का?
घे इकडं वाकून घे खाली. घे.
लाव का त्यांना?
हा लावा लावा लावा. जय लक्ष्मी आहे मातुसरे आनंद कर सांभाळ कर बाई न सार पुरुच्या मागातलं काय आहे ते. जय लक्ष्मी आईचं चांग भले, कोल्हापूरच्या आईचं चांग भले. पाय जय लक्ष्मी आई सुखाचं ठेव बाय, सुदृद्धी माझी सुटी चांगली. नारळ राहू दे असं साखर आल्यावर फोडून.
तुम्ही पडलात का पाया?
पड की बाय धर
पण मी पूजा केली.
पड. हा चला,
धर तुम्हाला धर धर.
इथं पण आहे
जय लक्ष्मी आई सुखाचं ठेवाय या
ढगाई माता, लावा सगळे.
धर राधे दीदी धर तुला.
सवासण्या जेवायला बसवायचं तर. आणि चला आता मी जाते आता माझ्या कामाला, पोळ्या भाजायला. घामाघूम झालती मामी नुसते माझ्याकडे म्हणून हसते तर. हा
आता घामाघूम झाला म्हणल्या बघा ना लेकराकडे,
चला मग काय तर, हा का हा का आल्या दोन पोळ्या तिथं लेकराकडे काय
लेकराकडे बघाय नको का किती घाम आलाय ते.
होय. हा का इथं चूल तवा आणि पोळ्यान उलटणं अशी बघा पोळ्या. तर तेल मस्तपैकी राधू देते गोळ बनवून पूर्णाचं. तर आता मम्मी करते बघा इकडं ताट आणि इकडं सवासण्या बायका आल्यात बघा, असं बसवलंय सगळ्यांना. लाईट गेली तर लाईट नाही नाही की लाईटीचा घोटाळा आहे.
लाईट नाही आता, लाईटीचा घोटाळाच आहे पावसाला. हा घोटाळाच आहे लाईटीचा.
हा तर आता ह्यांना हळदी कुंकू लावायचंय.
लाव लाव तुझ्या हाताने लाव.
मी लाव का?
हा तू लाव, तिच्याकडे दे काढायला.
बर
हा तू लाव. सगळीच बघते ती लगेच. लग्नाचं तर किती चौदा कुठल्या बाजूला कमी पडते. ताट पुजायची. जय लक्ष्मी सुखाचं ठेवाय चांगली बुद्धी.
पडी एका जागेवर. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा
चौदा झाले.
तेरा चौदा बरोबर चौदा झाले.
चौदा झाले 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 चौदा झाले.
हा, झाल्या चौदा बरोबर.
कोंबड्याची करनेरी राजकर शिरवरी शापटा सुरळी डोळ्यात गारोळी, मी अज्ञान तुम्ही सर्व ज्ञान. अहो हो म्हणले बाई बाई आमचे गुरु रघुजी बुवा, माझी बुवा दशरथ बुवा, असे आमचे गुरु आकाश गुरु पाताळ गुरु परमेश्वर गुरु. गुरु म्हणजे सात जणी बहिणी, आठवा मसवा नवा डपकरी दावा कांड करी, हातात घाट्या घाट्याचा गजबार, पायात वाकी वाघाच कडस्थान, हात्या हाती अमृताचा प्याला आणि मारती पत्रात गुरु केला. मरे लक्ष्मी यायचं चांग भले, सात जणी बहिणीचं चांग भले.
चांग भले, चांग भले.
लावा.
बरोबर कोटी
टुक टुक करते. राजा का तशी करते माग? मग कॅमेरा दिसतोय सगळं, तो कशी करते लोळते ती.
नसतं ठेवायचं, टाकायचं असं सगळं ओटी भरताना. लय टाकलं तसलं लय टाकायचं नसतं, रिण असतं ते.
लय केलं काय रे आमच्यावर.
आता राहू दे, आता राहू दे, पण कधी नाही कधी आयचं असं कोणाची इथं ओटी भरली ना थोडं टाकायचं, चार दाणं टाकायचं माघारी,
नाही घेत नाही ती माघारी.
हा अक्षय बाचक.
लय टाकायचं नाही. हा थोडं टाकायचं.
आता कसं काय करायचं?
दे की त्याला घाल, काय घालते का आवडून का ओटी.
हा द्या. दे- देवाचा बी कार्यक्रम झाला आणि साडी वगैरे ओटी भरणे सगळे झालं.
हम्म.
आता आम्ही जातो आता घरी. मम्मी हो काय हो जायचंय का नाही? हो काय करे हो काय.
जायचं की जायचं की.
चला.
जायचं की पावसाने उघडी दिली आहे.